सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत. तर आता संध्याकाळचे 5 वाजलेले आहेत आणि माझी वैरण काढून झालेली आहे आणि एक कवळा घेऊन आलेली आहे मी गायांसाठी. मका अजून तुऱ्यात आली आहे, म्हणजे कणसं अजून चांगली तयार झालेली नाही आहेत, पण आम्ही घालायला चालू केले गायांना आणि आता मी गायांना घालायला लागली आहे. संध्याकाळचं खायला त्यांना वैरण टाकायला लागली आहे आणि त्यानंतर मग मला आता लसणाला पाणी लावायचं आहे. नवीन आलेला लसूण बाजारात विकत मिळायला लागला आहे, पण मी लावलेला लसूण मागास लावला होता, त्याच्यामुळे अजून लहानच आहे. त्याच्यामुळे आज लसणाला पाणी द्यायचं आहे आणि लसणाला पाणी देण्याबरोबरच आहे की नाही धने आणि मेथी आणली आहे लावायला. धने फोडून आणलेले इथे असे आणि फोडल्यामुळे की नाही धने पटकन उगवतात आणि जास्त बी होतात, म्हणजे डबल 2 भाग होतात, त्याच्यामुळे बी जास्त होतात. त्याच्यामुळे आता हे धने आणि मेथी इथं अशी लावून घेते, म्हणजे पाणी दिलं की लगेच उगवेल. धने कोथिंबीर आता संपत आली आहे, त्याच्यामुळे आता ही धनं आणि मेथी मी अशी लावायला लागली आहे. भाजीसाठी जे टोमॅटो आणले होते त्याचे बी ना मी इथं लसणामध्ये टाकले होते आणि ते लसणामध्ये एकाच ठिकाणी बी टाकल्यामुळे ना एकाच ठिकाणी असे गुच्छ उगवल्यासारखे जास्त रोपं उगवले आहेत. त्याच्यामुळे आता ही टोमॅटोची रोपं आहेत ना वेगवेगळी लावायची आहेत आणि टोमॅटो हे वेल असल्यामुळे की नाही ते झाडाच्या ठिकाणी लावलं म्हणजे ना बांधता येतं, कारण ओझ्याने ना टोमॅटोचं झाड मग खाली वाकलं जातं. त्याच्यामुळे ना झाडाच्या ठिकाणी लावलं म्हणजे असं सुतळीने वगैरे ना झाडाला बांधलं ना म्हणजे टोमॅटोचं वेल चांगली व्यवस्थित येते. त्याच्यामुळे मी आता ही रोपं काढून घेतलेली आहेत आणि मी आता लावायला लागली आहे. थोड्या अंतरावरही लावते आणि की नाही लांब लांब लावून आहे ना इथं झाड आहे शेजारी सीताफळाचं झाड आहे आणि हे फुलांचंही झाड आहे, दोन्ही झाडाला मला आहे ना टोमॅटो आले ना म्हणजे ते बांधता येतील. त्याच्यामुळे मी आता हे बघा ही अशी लावून घेतलेली आहेत टोमॅटोची, असं अंतर ठेवून लावून घेतलेली आहेत टोमॅटोची रोपं आणि शेजारच्या झाडाला मला बांधता येतील मग.
हे लिलीचं झाड आहे आणि हे लिलीचं झाड मी ना दुसऱ्या ठिकाणी लावलं होतं, ते काढून आता इथं आणून लावलेले आहे. आणि ह्याची फुलं आहेत ना पिवळ्या कलरची आणि पांढऱ्या कलरची दोन लिली आहेत ह्या. आणि लिलीचं झाड शक्यतो मरत नाही. लिलीचं झाड खूप दिवस आहे पाणी नसलं तरी जिवंत राहतं आणि त्याला असे खाली कांद्यासारखं येतं आणि कांद्याला कांदे असे भरपूर कांदे येतात आणि वाढतच जातं. त्यामुळं खूप छान लिलीची फुलं असतात, त्यामुळे लिलीचं झाडही नक्की लावायला पाहिजे. आणि आता पाणी घालून झाडांना मी आता घरामध्ये आली आहे स्वयंपाकाला आणि आज भाकरी बनवायची आहेत आणि कारल्याची भाजी बनवायची आहे, त्यासाठी आता मी भाकरी बनवायला लागली आहे. स्वयंपाक करून जेवण वगैरे आवरून घेतलेले आहेत आणि आता कट्टा पुसायला लागली आहे. पिठाचं वगैरे जे कट्ट्यावर सांडलेलं असतं आणि भाजीचंही आपण स्वयंपाक करताना इकडे तिकडे सांडलं असतं, त्यामुळे ते सगळं पुसून घेते. आणि संध्याकाळी सगळं स्वच्छ केलं म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळी आपण निवांत होतो आणि आपल्यालाही घरात सकाळी उठल्या उठल्या फ्रेश वाटतं. त्याच्यामुळे आता संध्याकाळचंच मी हे असं सगळं पुसून घेत असते आणि ते पुसून घेतल्यानंतर लगेच भांडी घासून घेते. थोडीच भांडी असतात संध्याकाळची, त्यामुळे इथंच कट्ट्यावरती लगेच घासून घेतली जातात. आणि कट्टा पुसून भांडी घासून घेतलं की मग संध्याकाळची कामं उरकतात. भांडी वगैरे घासून झालेली आहेत माझी आणि कट्टाही पुसून झालेला आहे आणि बेसिनही घासून घेतलेले आणि ह्या बेसिनच्या वरचे जे नळ आहेत ते आता मी घासून घेतलेले आहेत. आमचं बोरचं पाणी असल्यामुळे की नाही पाण्याचे सगळे डाग पडतात, त्याच्यामुळे हे नळे असे रोजच्या रोज घासून घ्यावे लागतात. त्यामुळे आता मी हे नळे घासून घेतलेले आहेत आणि माझं संध्याकाळची सगळी स्वच्छता झालेली करून. वडिलांच्या शेतातले ना चिक्कू आणले होते आणि चिक्कू पिकलेले आहेत. आता चिक्कू एकदमच सगळे पिकलेले आहेत, त्याच्यामुळे फ्रीजमध्ये ठेवलेत आणि चिक्कू सगळे काय संपत नाहीत, सगळ्यांना वाटून झालेले आहेत, पण तरी अजून भरपूर चिक्कू आहेत. त्याच्यामुळे की नाही आता त्याचा चिक्कूचा ज्यूस करावा म्हटलं. आता उन्हाळा चालू झालेला आहे आणि जेवणानंतर की नाही आईस्क्रीम वगैरे खाण्यापेक्षा असा घरच्या चिक्कूंचा मिल्कशेक कधीही चांगला. आणि त्यासाठी मी हे फ्रीजमध्ये ठेवलेले चिक्कू काढलेले आहेत आणि चिक्कू फ्रीजमध्ये असल्यामुळे एकदम थंड आहेत. आणि आता मी त्याची साल वरची काढून घेते. हे साल काढलेले चिक्कू मी ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेले आहेत आणि त्याचे बी काढून घेतलेले आहेत आतले आणि एक चमचा साखर टाकलेली आहे आणि थोडंसं दूध टाकलं आणि मिक्सरच्या भांड्यातून बारीक करून घेतलं आणि त्यानंतर पाहिजे तेवढं अजून दूध टाकलं आणि असा छान असा मिल्कशेक तयार झालेला आहे. चिकूचा मिल्कशेक लहानापासून मोठ्यापर्यंत सगळ्यांना आवडतो, त्यामुळे चिकूचा मिल्कशेक नक्की बनवून बघा. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.